नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंक गणिताची पूर्ण तयारी. प्रकरण सहावे, लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन, पैसा या राशींचे मापन, स्वाध्याय सहा पॉईंट तीन. प्रश्न पहिला, एक आगगाडी दहा तासात आठशे किलोमीटर अंतर जाते, तर चार तासात ती किती अंतर जाईल? दहा तासात आठशे म्हणजे एका तासात ऐंशी किलोमीटर आणि चार तासात ऐंशी गुणिला चार तीनशे वीस किलोमीटर. पर्याय क्रमांक बी. प्रश्न दुसरा, किशोरने रुपये तीनशे पासष्ट पॉईंट पन्नासच्या वह्या आणि रुपये एकशे नव्वदची एक गोष्टीचं पुस्तक घेतले, तर त्याला एकूण किती रुपये द्यावे लागतील? दोन्हीची बेरीज करायची आहे, त्यासाठी एकशे नव्वद पॉईंट शून्य शून्य असे घ्यावे लागेल. तीनशे पासष्ट पॉईंट पन्नास आणि एकशे नव्वद पॉईंट शून्य शून्य, नऊ सहा पंधरा आणि इथे पाच, पाचशे पंचावन्न रुपये. पर्याय क्रमांक ए पाचशे पंचावन्न पॉईंट पन्नास रुपये द्यावे लागतील. प्रश्न तिसरा, बारा मीटर लांबीच्या कापडाचे एकशे वीस सेंटीमीटर लांबीचे एकूण किती तुकडे होतील? बारा मीटर म्हणजे बाराशे सेंटीमीटर आणि बाराशे म्हणजे एक हजार दोनशे भागीला एकशे वीस, एक हजार दोनशे भागीला एकशे वीस, बारा एक बारा, बारा एक बारा आणि शून्य, दहा तुकडे होतील. पर्याय क्रमांक डी. प्रश्न चौथा, एक दिवस बरोबर किती मिनिटे? एक दिवस म्हणजे चोवीस तास, चोवीस गुणिला साठ, शून्य आणि चोवीस सख, एकशे चौवेचाळीस. एक दिवस बरोबर एक हजार चारशे चाळीस मिनिटे. पर्याय क्रमांक डी.
प्रश्न पाचवा, एका पाण्याच्या टाकीची क्षमता एक हजार लिटर आहे. ती एक छेद पाच भरलेली आहे. ती टाकी पाण्याने पूर्ण भरण्यासाठी तिच्यात किती लिटर पाणी भरावे लागेल? एक हजारचे एक छेद पाच, एक हजार गुणिला एक छेद पाच, पाच दुने दहा, शून्य शून्य, म्हणजे दोनशे लिटर पाणी त्यात आहे. मग एक हजारमधून दोनशे कमी केले तर राहिले आठशे लिटर. पर्याय क्रमांक ए, आठशे लिटर पाणी आणखी भरावे लागेल. प्रश्न सहावा, एक दुकानदार रुपये बारा पॉईंट पन्नासला एक बॉल पेन आणि रुपये पन्नासला एक वही विकतो. सहा बॉल पेन आणि तीन वह्या घेण्यासाठी किमान किती खर्च येईल? बारा बारा पॉईंट पन्नासला एक बॉल पेन असे सहा बॉल पेन आणि पन्नास रुपयाची एक वही अशा तीन वह्या, म्हणजे तीन वह्यांचे दीडशे रुपये आणि बारा पॉईंट पन्नास गुणिला सहा करू आपण आणि मग त्यांची बेरीज करू. बारा पॉईंट पन्नास गुणिला सहा, सहा पंचे तीस, तीन दोने सहा, नऊ, सहा दोने बारा, तेरा चौदा पंधराचे पाच, हातचाला एक, तीन एक सहा एक सहा सात आणि हे दीडशे, पाच दोन दोन, दोनशे पंचवीस रुपये खर्च येईल. पर्याय क्रमांक सी. कुंदाने एक वही रुपये साठ पॉईंट पन्नासला, एक पेन रुपये वीसला आणि तीन पेन्सिली प्रत्येकी रुपये तीन पन्नासला खरेदी केल्या. तिने दुकानदाराला शंभर रुपयांची एक नोट दिली. दुकानदाराने तिला परत केलेली रक्कम आहे. वही साठ रुपये पन्नास पैसे, पेन वीस रुपयाचा आणि साडेतीनची एक वही एक पेन्सिल, मग साडेतीन गुणिला तीन, साडेतीन गुणिला तीन, शून्य, तीना पाचे पंधरा, हातचाला एक, तीन त्रिक नऊ एक दहा, दहा पन्नास, वीस, वीसचा पेन आणि साठ पन्नासची वही, हे शून्य शून्य, इथे इकडचा हातचा आला एक, सहा दोन आठ आणि एक नऊ, एक्क्याण्णव रुपये बेरीज आली आणि शंभर रुपयामधून एक्क्याण्णव गेले म्हणजे नऊ रुपये दुकानदार परत करेल. पर्याय क्रमांक डी. प्रश्न आठवा, आईकडे दहा मीटर लांबीची एक रिबन आहे, त्यातून तिने प्रत्येकी एक्कावन्न सेंटीमीटर लांबीचे तेरा तुकडे कापून घेतले, तर तिच्याकडे किती रिबन उरली? म्हणजे एक्कावन्न गुणिला तेरा करून दहा मीटरचे सेंटीमीटर म्हणजे एक हजार सेंटीमीटर आणि त्याच्यातून ते वजा करायचे. एक्कावन्न गुणिला तेरा, तेरा एक तेरा, हातचाला एक, तेरा पाची पासष्ट आणि एक सहासष्ट. दहा मीटरचे सेंटीमीटर झाले एक हजार, त्याच्यातून सहाशे त्रेसष्ट वजा केले, इथे दहा नऊ नऊ, दहातून तीन गेले सात, इथे तीन आणि इथे तीन. तिच्याकडे तीनशे सदतीस सेंटीमीटरची लांबीची रिबन उरली. पर्याय क्रमांक ए. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खूप अभ्यास करा. सबस्क्राईब करा. Good bye.